राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथल्या अक्काताई केशव रामाणे या 65 वर्षीय महिलेच्या डोक्यात दगड घालून तिचा खून झाला होता. मात्र या खुनातील आरोपींना शोधण्यात अजूनही पोलिसांना यश आलेलं नाही. त्यामुळे या खुनाचं गूढ वाढलंय. नरतवडे इथल्या अक्काताई रामाणे या 65 वर्षाच्या महिलेच्या डोक्यात दगड घालून त्यांचा खून झाला होता. त्यानंतर पोलिसांनी तपास यंत्रणा गतिमान केली आहे. तपासासाठी वेगवेगळ्या भागात 3 पथकं नेमली आहेत. त्यांच्याकडून कसून तपास सुरू आहे. हा खून माहितगार व्यक्तीनंच केला असल्याची शक्यता असून त्या अनुषंगानं पोलिसांचा तपास सुरू आहे. ज्यांनी हा खून केला त्यांनी पूर्ण नियोजन करून कोणताही पुरावा राहू नये याची काळजी घेऊन खून केला असल्यानं पोलिसांसमोर हल्लेखोरांचा शोध घेण्याचं आव्हान निर्माण झालंय. दरम्यान या खुनाबद्दल कोणाला काही माहीत असेल तर त्यांनी राधानगरी पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय. सोमवारी घटनास्थळी पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा केला आणि श्वान पथक पाचारण केलं होतं. उपविभागीय पोलीस अधिकारी इंगवले, पोलीस उपनिरीक्षक SM Gherdikar, police हवालदार कृष्णात यादव, शुभांगी जठार, दिगंबर बसरकर, किरण पाटील, दत्तात्रय शिंदे, रघुनाथ पोवार, KD Khamkar तपास करतायत.